नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा कैरीचा गुळांबा. कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी मी येथे 1 किलो कैरी घेतली आहे. ही कैरी जास्त आंबट नसते. कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी शक्यतो कमी आंबट असणाऱ्या कैरीचा वापर करा, म्हणजे गूळ किंवा साखरही कमी लागतो. आता आपण गुळांबा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी मी येथे 8 ते 10 काजू घेतले आहेत, 8 ते 10 बदाम घेतले आहेत, मनुके घेतले आहेत, 4 मी येथे इलायची थोड्याशा मोठे मोठे वाटून घेतले आहेत, 2 टेबलस्पून साजूक तूप घेतले आहे, खिसलेला इथं गूळ घेतला आहे. सगळ्यात अगोदर आपण कैरीवरची साल काढून घेऊया. हे पहा, कैरीवरची साल काढून झाली आहे. आता आपण ही कैरी खिसून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व कैरी खिसून झाली आहे. कैरीमधल्या कोयचा वापर तुम्ही आमटी बनवताना डाळीमध्ये टाकलं तरी चालेल, याची आमटी खूप छान लागते. आता आपण गुळांबा करायला घेऊया. गुळांबा बनवण्यासाठी मी येथे गॅसवर स्टीलची कढई ठेवली आहे. गुळांबा शक्यतो स्टीलच्या कढईमध्येच बनवा. आता आपण गॅस चालू करून घेऊया. कढईमध्ये साजूक तूप टाकून घेऊया. आता आपण या तुपामध्ये खिसलेले कैरी टाकून देणार आहोत. हे पहा, तूप थोडेसे गरम झाले आहे. आता आपण या कढईमध्ये खिसलेली कैरी टाकून देणार आहोत. ही कैरी आपल्याला मोजून घ्यायची आहे. हे बघा, कैरी मोजून घेतल्यामुळे आपल्याला गूळ किती टाकायचा याचा अंदाज येतो. हे पहा, 5 कप आपली इथे खिसलेली कैरी भरली आहे. तर आपल्याला 6 ते 7 कप गुळाचा वापर करायचा आहे. जर तुमची कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही गुळाचा जास्त वापर करा. कैरी थोडी शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स आणि गूळ टाकून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता थोडीशी कैरी शिजली आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ आणि ड्रायफ्रुट्स टाकून देऊया. खिसलेला गूळ टाकून देऊया. मी येथे 6 कप गूळ घेतला आहे. हा गूळ मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला हे सर्व मिश्रण बारीक गॅसवर छान असे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यामुळे कैरीला छान असे पाणी सुटले आहे. आता याच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही सर्व खिसलेली कैरी शिजवून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मंद गॅसवर छान असे शिजवून घेऊया. याला अधूनमधून हलवून घ्यायचं आहे. पहा, तुम्ही बघू शकता कैरी छान अशी शिजली आहे. मस्त असा आपला गुळंबा झाला आहे. छान असा सुगंधही सुटला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गुळांबा थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर हा गुळांबा आणखी घट्ट होईल. हे पहा, गुळांबा पूर्णपणे थंड झाला आहे. आता हा गुळांबा आपण एका काचेच्या बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया. गुळांबा हा शक्यतो काचेच्या बरणीमध्येच काढून ठेवा किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये काढून ठेवा. आता आपण ह्या बाउलमध्ये गुळांबा काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपला वर्षभर टिकणारा आंबट गोड चटकदार असा कैरीचा गुळांबा तयार झाला आहे. अगदी झटपट होतो हा गुळांबा, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.